नांदेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची हळद झाली आहे तर अडगडीची. टोकन असूनही खरेदी नाहीत. शेतकऱ्यांनी दिला रोषाचा इशारा. बाजार समितीला टाळ टोकन अशी थेट धमकी. व्यापाऱ्यांचं कारस्थान आणि सचिवांचं मौन. पहा नांदेडच्या बाजारातील ही शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याची खरी कहाणी.
नांदेड जिल्ह्यातील मोठी आणि महत्त्वाची कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांवर अन्याय करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. हळद विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना समितीने टोकन तर दिलं, परंतु हळदीची खरेदी मात्र केलीच नाही. शेतकरी दिवसभर उन्हात थांबले, पण कुठेही त्यांच्या मालाला न्याय मिळालेला नाही. याशिवाय सकाळी काही व्यापाऱ्यांनी मुद्दाम भाव पाडत दुकानातच शेतकऱ्यांचा माल खरेदी केल्याची तक्रार केली आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की हे सर्व सुनियोजित कट आहे आणि यामागे बाजार समितीतील अधिकाऱ्यांचीही मिलीभगत आहे.
मी भीमराव देशमुख लहान, राहणार लहानचा आहे, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझी हळद मार्केट कमिटीला व्यापार विकण्यासाठी आणलेली आहे. मी लहानकरच्या आडतीमध्ये हळद टाकलेली आहे 180 पोते. मी दररोज इथं मार्केट कमिटीच्या लिलाव वट्यावर यायलो. मार्केट कमिटीमार्फत लिलावाचे टोकन मिळते, त्या टोकनप्रमाणे इथं पोते काढतात. त्या पोत्याप्रमाणे माझा कालचा 214वा नंबर होता. व्यापाऱ्याचा नियम आहे मार्केट कमिटीने ठरवून दिलेला 11 ते 2 आणि दुपारी 3 ते 5:30 पर्यंत. व्यापारी 12 12:30 वाजता लिलाव करायला सुरू करायत, 2च्या अगोदर घरी चाललेत. शेतकरी इथं बसून राहिलेत आणि 3-4ला येऊन सुरू केले की 5 वाजता बंद करायलेत. काल 29 तारखेला 244 टोकन दिले होते मार्केट कमिटीनं, तर त्यापैकी 160 टोकनचा लिलाव झाला आणि बंद केले. रात्री पुन्हा वापस घरी जावं लागायला. या प्रकारे मार्केट कमिटीचं नियोजन नसल्यामुळं व्यापारी आणि मार्केट कमिटीचं ताळमेळ नाही, याच्यामुळं शेतकऱ्याचा अतोनात नुकसान व्हायले. एक तर घरचे कामं उन्हाळ्याचे राहिले, दिवसभर इथं येऊन बसावं लागायले, याचा खर्च वेगळा आणि रात्री पुन्हा थोबाडीत मारल्यासारखं घरी जावं लागायले. कोणाला विचारायला गेलं तर मार्केट कमिटीचे कोणीही काहीही उत्तर द्यायला तयार नाहीत. व्यापाऱ्याला विचारलं तर व्यापारी म्हणाले हमको मालूम नाही आहे. आणि मार्केट कमिटीनं असं ठरवून दिलेलं आहे की फक्त लिलाव वट्ट्यावरच लिलाव होणार, पण जे ते काही खरेदीदार किंवा आडते हात ते सकाळच्या टाईममध्ये त्याच्या दुकानामध्ये लिलाव करायलेत. त्याच्यामुळंच कमी जास्त घेणारे जे व्यापारी लहान सहान हात त्याचे पोट तिकडं भरल्यामुळं नंतर लिलाव वट्ट्यावर ते येईना आलेत, त्याच्यामुळं भाव कमी व्हायले तिथे.
हा?
मागणी काय?
याच्यामध्ये मार्केट कमिटीवर हे करून ऍक्शन घेऊन मार्केट कमिटीनं याची सगळ्या गोष्टीची सुधारणा करून जे शेतकऱ्याची आर्थिक पिळवणूक व्हायली त्याची सुधारणा करावी.
या सगळ्यांच्या विरोधात शेतकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली असून बाजार समितीला टाळं ठोकू असा इशाराही दिला आहे.
आपण जर बघितलं तर नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणावर हळदीची आवक होते आणि या मोठ्या प्रमाणावर जी काय आवक व्हायली त्याचा गैरफायदा घेत काही व्यापारी स्वतःच्या गाळ्यामध्ये जे मार्केट कमिटीने दिले तिथे खाजगी खरेदी करतायत. अशा प्रकारची खरेदी करता कुठल्याही प्रकारे अशी खरेदी करता येत नसते. मार्केट कमिटीने हे जे हॉल उभारलेलं आहे, ऑक्शन हॉल, इथेच आणून खरेदी करावे लागते. पण मार्केट कमिटीचे कर्मचारी, संचालक यांना जे काही छोटे मोठे पाकिटं देऊन तिथं खरेदी चालू आहे, याच्याकडे मार्केट कमिटीच्या संचालकांचं आर्थिक दुर्लक्ष आहे, आर्थिक व्यवहार पूर्ण दुर्लक्ष आहे. त्यासोबतच इथं जर तुम्ही बिटामध्ये बघितलं तर हळदीचा भाव वाढवताना ऑप्शनमध्ये 5-5 रुपयांना भाव वाढवायला लागले. म्हणजे सोन्यासारखा जो माल आहे हळदीचा त्याला अगदी भंगाराच्या भावामध्ये घेण्याचा प्रकार इथं चालू आहे. हे दोन्ही प्रकारे एकतर शेतकऱ्यांची इथं व्यवस्था नाही थांबायची आणि कुठलीही व्यवस्था न करता एक तर उशीर व्हायला लागला बिटाला, बीट उशिरा करणे, आर्थिक पिळवणूक करणे, या सगळ्या बाबतीमध्ये जर बघितलं तर इथले जे काही कर्मचारी असतील, संचालक मंडळ असेल, यांचं पूर्ण या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. या माध्यमातून आम्ही एकच सूचना देत आहोत, संचालक मंडळ असो अथवा मार्केट कमिटी असो, ही पद्धत जर 8 दिवसात नाही सुधारली तर मार्केट कमिटीमध्ये आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू आणि त्याला जबाबदार पूर्ण मार्केट कमिटी असेल.
या आरोपांवर बोलताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मात्र सारवासारव करताना दिसले आहेत आणि संपूर्ण प्रकारावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय.
शेतकरी राबतो, पिकवतो आणि बाजारात मात्र त्याच्याच माल फुकटात घेण्याचा प्रयत्न होतो. न्यायाच्या नावावर जर टोकन वाटून व्यवहार शून्यच राहणार असेल तरी शेतकऱ्यांच्या श्रमाची थट्टा नाही का? नांदेडमधील बाजार समितीने आता तरी शेतकऱ्यांचा आवाज ऐकावा, अन्यथा हा रोष ज्वाला होऊन उठणार हे नक्कीच.